पॉकेट वरतात पॉकेट, पोरांनी वाट अडवल्यानी या. ए चल पाटील.
तर प्रेमाचे सुंदर गाव, श्रुतिकाच्या मेहंदीत माझे नाव.
वहिनी वहिनी नाव घ्यावा.
नाव श्रुतिका लेक परबांची. गणेशरावांनी सौभाग्य दिले म्हणून सून झाली अ, सावंतांची.
वा, पाटांतर पाटांतर भारी आहे. चला नाचा, वाजव वाजव, हे वाजव.
हो, तेवढे गोंधळे तेव्हा गुटाळत या नंतर.
थांबा, घाई करू नका.
दर्शन वहिनी हिला पाठवा ना, बायोला पाठवा, बायोला ती बघ बायो तिकडे मागे, बायोला सांगा ये म्हणून. थांबा, इकडे येते.
नको पाठी घे.
नाही चालत हो होय ठेवू ना
मापट ठेवलं का? ठेवा ठेवा. ए बाय घ्या.
होय ठेवू ना मा हो दर्शना.
ए बाय घ्या. होय आतमध्ये.
होय ना ए बायो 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 इथे. होय ना बायो थांब. होय ना माप काय ठेवतो?
बाय घ्या बाय घ्या.
काय सगळे बोलतोय मी
धर, हे घे पकड. पाकीट घेतल्याशिवाय सोडू नकोस. पाकीट घेतल्याशिवाय सोडू नकोस.
आणि नाव घेऊन लाव पहिला वहिनी तुझ्या. इथे आपल्या इथे.
ए बोल काय सांग शिकव तिला.
बोल पटकन.
काय मागू?
नाही आता कुठे ऐकलंय?
नाव श्रुतिका लेक परबांची. गणेशरावांनी सौभाग्य दिले म्हणून सून झाले सावंतांची.
अरे वा. तुझे पाकीट नको, पाकीट नको. गावाकडे पाकीट वा तुझ्या मला. पाकीट घे.
प्रेमाचे सुंदर गाव, मेहंदीमध्ये माझे नाव.
ऐकून नाही ना मोठं.
या जरा पाठी करा.
हे मागे करा.
तुमच्या पाठी घ्या जरा.
हात घ्या, मागे घ्या. थांबा, तिला ओंडाळून मग हे करा पुढे जरा.
तांदळावर. हा, आता या पुढे.
आता घातलं नाही नाही नंतर
तांबे घ्या पाच.
पाणी पिऊ?
नको, खेळात नको, खेळायला पाहिजे ना.
दमलास काय? दमली असेल. कोण बोलला? अच्छा तुम्ही. हे काय घ्यावा पुढे जेवण करी पुढे चला. हिबो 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 मेली नाचत नाही काय नाही, उगा चिली होत सगळेजण. मम्मी बघा छत्री मित्र गोळा करून, छत्री गोळा छत्री गोळा करून येली ती बघ. बिर्याणी पण येली. हा येलय.
खेळाडू
चांदणीत गावाला नवलक्षार, चांदणीत गावाला नवलक्षार, नेऊन दे घेतो सासूपाशी, नेऊन दे घेतो सासूपाशी. सासू म्हणते सुनमाई कशी, सासू म्हणते सुनमाई कशी.
ही बॅग बिग लावूनच इली हा.
करटी पेटवा जावा ना जरा एका कोणतरी. करटी पेटवा ना, ते- ते पेटून घेऊन या.
पण तू बॅग लावून घे का?
बायोच आहे बाबा माझं.
आहे ना मुंबई? मुंबई जातं?
बायोच आहे.
हा, माझी इच्छा आहे आता तू मुंबई मुंबई जात
बायोची बॅग आहे माझी नाही आहे. आम्ही पण जातोच आहे मुंबईला.
कशा एवढं लवकर?
हो हो. जाऊ ना. ही बायोची बॅग आहे, मी बायोची बॅग लावून सांभाळते.
काय बस कर यार, संपला काय आता? ह्या साईडला बघू शकता, जेवण वगैरे झाले आणि सगळेजण लहान लहान मुलं इकडे आता हे प्रोग्राम चालू आहे.
वरदमूर्ते श्रीमन्महागणपते समर्पयामि. वरदमूर्ते श्रीमन्महागणपते नमः.
तो म्हणजे जे नाव ठेवणार जेव्हा आतमध्ये आता घरात अ, जसं येतात तसं आहे.
लावा. सुप्रतिष्ठित सुप्रतिष्ठार्थे अक्षतां समर्पयामि.
तर मुलीचं नाव आता म्हणजे जिचं न म्हणजे बायको आहे तिचं नाव आता चेंज होणार आहे.
वरदमूर्ते श्रीमन्महागणपतये नमः. गणपती
त्यासाठी आता ही असं म्हणजे एक प्रथा असते, त्याप्रमाणे चालू आहे
गंध लावायचा आता. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
पूजा.
वरदमूर्ते श्रीमन्महागणपतये नमः. तो हळद कुंकू वा. हा, हे बघा, करंगळीच्या बाजूला थोडा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. वरदमूर्ते श्रीमन्महागणपतये नमः. सर्वालंकारार्थे अक्षता घालायचे, अक्षतां समर्पयामि.
नाव ठरवून ठेवायचं पहिलं, अगोदरपासून डायरीमध्ये लिहून ठेवायचं.
हा, ठेवा ते अंगठी ठेवा तिथे, मागे अंगठी ठेवा मध्ये तिथे. हो, आणि परत इथे ठेवा समोर, परत ठेवा इथे समोर. हातामध्ये अक्षता घ्या. नामलक्ष्मीचं पूजन करायचं. मनामध्ये स्मरण करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नामाधिष्ठात्रे नमः. अक्षता घाला. आवाहयामि. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नामाधिष्ठात्रे नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. नामाधिष्ठात्रे नमः. गंध लावायचं. विलेपनार्थे चंदनम, हे फुल ठेवा वरती. चंदनम समर्पयामि. तुम्ही वहिनी हळद कुंकू घाला. नामाधिष्ठात्रे नमः. हरिद्रां कुंकुमं समर्पयामि. नामाधिष्ठात्रे नमः. साशितधूपं ब्राह्मणामध्ये दोन वेळा पाणी सोडा वरून. साशितधूपं समर्पयामि. साशितदीपं समर्पयामि. नाम ओवाळताय. नामाधिष्ठात्रे नमः. नैवेद्यार्थे साखरेभोवती परत एकदा पाणी फिरवा. निर्वण घ्या पुढे.
हा, बसले आहेत का तुम्हाला सांग मला मी तेव्हा तिकीट
ठेवा त्याच्यात.
<laughs>
तुम्ही त्यांच्या हातात द्या काकांना थोडं.
एका हातात पुढे द्या.
ठेवा त्याच्यात.
हे नाव ठेव.
बाशिंग
वाशिंग काढ.
सावकाश पुढे हात धरा.
वा, बाई बोल ना कशी.
उलट एका हाताने सोडायला पाहिजे होतं. हो, ते दोन हात दिले लावायला.
एका हाताने सोड रे, ओढ व्हायची चल.
हो, तिने पकडलाय पुढे.
सोड ते वाशिंग आतमध्ये ठेव.
ठेवा आतमध्ये.
केसात अडकलाय बघ.
थांबा थांबा थांबा, बस. बस, ठेवा आतमध्ये.
एकच हात लाव.
हात धरा. हो गणेश बाबाची.
पुढे हात धर बाबू.
एकाच हाताने सोडायचं. नाही, ते का दोन हातात. हा, कशा माप.
माहित आहे बायोने आता मग दिल्या तिथे.
दोन्ही सोड.
अजून एक आहे.
सुटला ना? नाही.
नाही, दोन्ही सोड. काय जरा पुढचा जरा.
नाही, हे राहिलंय.
दोन मुंडावळे होते ते.
दोन मंडळ आहेत वाटतं. गाठ मारली असेल, केसाला गाठ नाही वाटत.
नाही.
हम्म, घट्ट बांधलेली आहे.
घट्ट बांधली असणार.
दोन्ही धर, दोन्ही धर.
ठेवा त्याच्यात. हां, आता गळ्यातल्या माळा असतील त्या काढ. त्यांना जरा मदत करा कोणतरी.
एका हाताने काढायची अकळ ना. दोघांनी एकेकाची काढा.
काढा दोन्ही हाताने, दोन्ही हाताने काढा.
दोघांनी एका काढा.
नाही नाही, आपले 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 काढा.
हम्म.
दोन्ही हाताने काढा. हां, ठेवा आतमध्ये.
थांब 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 जरा.
पेट्यात आहे ना.
पुढे वर घे.
चैनीतून बाजूला काढा. हां, हे घे. ठेव. उठून उभे राहा गाराण्याला. सगळे मंडळी उभे राहा गाराण्याकडे. तुमचं नाव कसं आहे?
गणेश सावंत.
पाटाच्या मागे उभे.
मागे ठेव.
गारणं तुमच्यातलं कोण करतं की मी करायचं?
तुम्ही तुम्ही
गावची देवता. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका यजमानांची कुलस्वामिनी कुलदेवता गणेश अशोक सावंत यांची कुलस्वामिनी कुलदेवता, त्याचप्रमाणे ह्या गावचे श्री रामेश्वर दिर्बादेवी समस्त स- सपरिवार पंचायतन देवता आज आपल्या जनसमागृह हे गणेश सावंत विवाहबद्ध होऊन आज आपल्या चरणी आपल्या ह्या वास्तूमध्ये येऊन आपल्या नाम अधिष्ठात्रीचं पूजन करून आज आपल्या पत्नीचं जे नाव ठेवून आज आपल्या चरणी प्रार्थना करतात. केलेल्या नाम अधिष्ठात्रीच्या पूजनाने सर्व देवतांनी संतुष्ट होऊन त्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य ऐश्वर्य प्राप्त करा. सौभाग्यवतींना सौभाग्य संतती संपत्ती यांचा लाभ घडवा. त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा असेल त्या त्या सर्व परिपूर्ण करा. पुरुषाला चतुर्विध पुरुषार्थ सिद्धीस नेऊन त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करा. सर्वतोपरी सर्वांचं कल्याण करा. करीत असलेला नोकरी धंदा उद्योग व्यापार व्यवसाय याच्यामध्ये स्थिर लक्ष्मी गोकुळ संपत्ती प्राप्त करा. शेतीवाडी करत असेल तर त्याच्यामध्ये धनदौलत प्राप्त करा. सर्वतोपरी सर्वांचं कल्याण करा. ग्रहपीडा वास्तुपीडा बाहेरच्या सामान्य बाधा करणे करदोष खोटं नाटक क्लेशपीडा कोणत्याही प्रकारचे कायिक वाचिक मानसिक सामाजिक सांस्कृतिक शाब्दिक दोष असतील तर ते सर्व निरसन करून वधूवरांना शुभाशीर्वाद प्राप्त करून देऊन अडी अडचणीला संकटांच्या वेळेला आपल्याला हाक मारतील त्या त्यावेळी सर्व संकटाच्या ठिकाणी जाऊन तिची सर्व संकट निरसन करा, कल्याण करा, रक्षण करा, राखण रखवाली ठेवा. आणि आपल्या जणी यतन मन धन अर्पण करून जी प्रार्थना करतील त्या मनातल्या इच्छा आहेत आकांक्षा आहेत त्या त्या सर्व परिपूर्ण करून रक्षण करून राखण रखवाली ठेवून सर्वांच्या मनोरथ पूर्ण करून द्या. मनोरथा सफला संतू. जमिनीला हात लावून नमस्कार करा. दीर्घायुष्यमस्तु. तर झाला काय जाऊन देवांका एक नमस्कार करून येवा. पटापट पटापट तुकडे
हो.
किती काय काय किती दाखवायचं
बाहेर घेऊन जा पटापट तुकडे कर.
फटाफट हो हा, टाइम नाही.
बाकीच्यांनी बसा, बाकीच्यांनी खाली बसा, बसा बसा.
दोन तुकडे तुळशीकडे काढून ठेव.
राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ, श्रुती श्रुतिकाशिवाय माझे मला नाही अर्थ.
शोधता परत शोधता परत शोधता काय ते बरोबर आहे, बरोबर आहे. नाव समजला, नाव समजला. हा
हा श्रुतिका का बोलला तुम्ही? हेच मी म्हणते श्रुतिक ना का काढून ठेवलाय, का काढलाय ना.
नाव काय ठेवलं ना? श्रुती. श्रुती ठेवलं की श्रुती का? हा श्रुती. ऐकलात नाही तुम्ही? श्रुती. आता आता.
संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. गणेशरावांचे मी आजपासून सर्व ऐकेन.
अरे वा.
अरे वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
ऐकावं लागणार. हा, सगळं ऐकावं लागेल.
घरातलं सात रुपये तांदळात ठेवून येऊ.
हा, तुझं हे कर. हा, पकड तसा. तसं धरून धरून
घरातल्या डब्यात ठेवून ये.
डबो द्यावा तिला, डबो द्यावा.
नाव बी ऐकलास ना ठेवलेला? श्रुतिक काय ते काय श्रुतिका काय ते ठेवलं ना. परत घुमलो आवाज त्याच्यामुळे समजलं नाही पटकन. परत सांगू का?
झाली काय?
दे त्याच्याकडे देते ते. काय करतो काय मग त्याच्यात?
हॅलो, सबस्क्राईब करा.
आईला सबस्क्राईब करा. समाधान झाला ना? हा, उगाच डोक्यात ताप करून. बरोबर कार्यक्रम आपला झालेलो हा. सगळे आपले पद्धतशीर कार्यक्रम दहा वाजता संपलो.
हा.
पद्धतशीर.
पद्धतशीर कार्यक्रम झाला.
दहा वाजता.
हा, दहा वाजता.
नियोजन बरोबर ठेवलं.
हा, मग नियोजन आपलं आहे, लक्षात ठेव. कोणताही नाही.
माझ्या हातावरती नमस्कार.